इंदिरा गांधी यांनी बेचाळीसवी घटना दुरुस्ती करून भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द आणला आणि भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष झालं असं नाही. मुळातच भारतीय संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे हे वारंवार आपल्या लक्षात येतं आणि ते सिद्धही झालेलं आहे. आपण ज्यावेळेस भारतीय संविधान वाचतो त्यावेळेस भारतीय संविधानामधलं प्रत्येक कलम हे धर्मनिरपेक्ष आहे याची जाणीव आपल्याला होते. आता प्रश्न असा आहे की एखाद्या धर्मनिरपेक्ष राष्ट्राच्या प्रतिनिधीने एखाद्या धार्मिक कार्यक्रमाला गेलं पाहिजे का? जर संविधान धर्मनिरपेक्ष असेल, तिथली शासन व्यवस्था धर्मनिरपेक्ष असेल तर तिथल्या राष्ट्राच्या प्रतिनिधींनी एखाद्या धार्मिक कार्यक्रमाला गेलं पाहिजे का, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. आणि त्याचं कारण असं आहे की सध्या देशभरामध्ये aayodya मध्ये बांधण्यात आलेलं राम मंदिर याच्या उद्घाटनाचा सोहळा आणि उत्सव साजरा होणार आहे आणि त्याची चर्चा सध्या देशभरात जोरदार सुरू आहे. प्रचंड शासकीय पैसा खर्च करून शासकीय स्तरावरती या कार्यक्रमाची जोरदार तयारी केली जाते. देशाचे प्रति पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या राम मंदिराचं उद्घाटन करणार आहेत आणि म्हणून त्याची जोरदार तयारी शासकीय स्तरावरती सुरू आहे. पण भारताचं संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे आणि कोणत्याही देशाचं धर्मनिरपेक्ष संविधान असेल तर त्या देशाच्या राष्ट्राच्या प्रतिनिधींनी हे धर्म धार्मिक कार्यक्रमाला गेलं पाहिजे का, असा आपला प्रश्न आहे. असे प्रसंग भारतामध्ये मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अनेक वेळेस घडलेले आहेत. पण नेमकं nehru याचा अर्थ काय काढत होते हे बघणं गरजेचं आहे, कारण nehru हे या देशाचे पहिले पंतप्रधान होते आणि डॉक्टर babasaheb ambedkarांच्या काळामध्ये, म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली, जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या हयातीमध्ये काही प्रसंग घडलेले होते. पहिला किस्सा असा घडलेला होता की लालबहादूर शास्त्री यांनी पंडित nehruंना एक वेळेस कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करण्याची विनंती केली होती. त्यावेळेस पंडित nehruंनी कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करण्यास नकार दिला. लालबहादूर शास्त्रींनी याचं कारण विचारलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की कुंभमेळा हा हिंदूंचा सण आहे आणि हिंदू धर्म मला खूप पवित्र आहे. मी हिंदू धर्मामधले अनेक उत्सवही साजरे करतो किंवा हिंदू धर्मावरती माझं खूप प्रेमही आहे आणि कुंभमेळ्यामध्ये मी अनेक वेळा आंघोळी केलेली आहे, पण आता मला तसं करता येणार नाही. त्याचं कारण विचारल्यानंतर लालबहादूर शास्त्रींना उत्तर त्यांनी असं दिलं की मी आता या देशाचा पंतप्रधान आहे आणि मी या राष्ट्राचा एक प्रतिनिधी आहे आणि आपली भारतीय राज्यघटना ही धर्मनिरपेक्ष असल्यामुळे एखाद्या राष्ट्राच्या प्रतिनिधीने एखाद्या धार्मिक स्थळावरती जाऊन असं अशी कृती करणे हे या राष्ट्राला शोभणारं नाही आणि तो घटनेचा अवमानही ठरेल. आणि म्हणून लालबहादूर शास्त्री यांना त्यांनी असं सांगितलं की राष्ट्राचा प्रतिनिधी असल्यामुळे मला कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करता येणार नाही. दुसरा एक प्रसंग खूप चर्चेचा होता आणि तो घडलाही होता. तो असा होता की rajendra prasad यांना सोमनाथाच्या मंदिराच्या कोनशिलेचं उद्घाटन करण्यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं होतं.
rajendra prasad त्यावेळेस भारताचे राष्ट्रपती होते आणि राष्ट्रपतीच्या हस्ते सोमनाथाच्या मंदिराच्या कोनशिलेचं उद्घाटन व्हावं अशी तिथल्या लोकांची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी राष्ट्रपतीला निमंत्रण दिलं. आणि ही गोष्ट nehruंना समजली की rajendra prasad जे राष्ट्रपती आहेत त्यांना सोमनाथाच्या मंदिराच्या कोनशिलेच्या उद्घाटनाला लोकांनी बोलवलेलं आहे. ही गोष्ट जेव्हा nehruंना समजली त्यावेळेस nehruंनी rajendra प्रसादांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना असं सांगितलं की तुम्ही एका धर्मनिरपेक्ष राष्ट्राचे प्रतिनिधी आहात आणि याचा प्रश्न मला संसदेमध्ये विचारला जाईल त्यावेळेस मला याचं काहीच उत्तर देता येणार नाही की एखाद्या धर्मनिरपेक्ष राष्ट्राच्या प्रतिनिधीने एखाद्या धार्मिक कार्यक्रमाला गेलं पाहिजे का, असा जर मला संसदेमध्ये प्रश्न विचारला त्यावेळेस विचारला तर त्यावेळेस मला याचं उत्तर देता येणार नाही, कारण हे धर्मनिरपेक्ष असलेल्या घटनेच्या विरोधातलं आहे. आणि म्हणून त्यांनी असं विनंती केली rajendra prasad यांना की आपण या कार्यक्रमाला जाऊ नये. देशाची राज्यघटना जर धर्मनिरपेक्ष असेल तर एखाद्या राष्ट्रपतीने किंवा पंतप्रधानानेच नाही तर एखाद्या मिनिस्टरने किंवा एखाद्या लोकप्रतिनिधीने देखील तिथं जाणं योग्य नाही असं nehruंना वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी डॉक्टर rajendra prasad यांना वारंवार विनंती केली आणि त्यांना असं सांगितलं की तुम्ही या कार्यक्रमाला जाऊ नये, कारण तुम्ही जर तिथे गेलात तर आपल्या राज्यघटनेचा अवमान होईल आणि ह्या राज्यघटनेचं उल्लंघन देखील होईल. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष असलेल्या राज्यघटनेचं आपण पावित्र्य राखलं पाहिजे आणि त्या राज्यघटनेच्या नीतिनिर्देशानुसारच आपण पुढे चाललं पाहिजे. म्हणून nehruंनी rajendra प्रसादांना विनंतीही केली, तसं पत्रही त्यांना लिहिलं आणि त्यांना सांगितलं की विरोधक ज्यावेळेस आपल्याला प्रश्न विचारतील की नेमका धर्मनिरपेक्षतेचा अर्थ काय आहे त्यावेळेस तो मला सांगता येणार नाही आणि म्हणून आपण या कार्यक्रमाला जाणं टाळावं. आणि म्हणून त्यांनी rajendra प्रसादांना पत्र लिहिलं, पण rajendra प्रसादांनी ते ऐकलं नाही, ते त्या कोनशिलेच्या उद्घाटनाला गेले. परंतु प्रसंग असा, हे जे दोन प्रसंग आहेत त्या दोन प्रसंगाहून असं दिसतं की नेमकं धर्मनिरपेक्षतेचा अर्थ काय, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, याचं याचं आपण विश्लेषण केलं पाहिजे की नेमकं धर्मनिरपेक्षता म्हणजे काय. तर याचा अर्थच असा आहे की ज्या वेळेस एखादा प्रतिनिधी हा शासनाचं प्रतिनिधित्व करतो आहे किंवा तो शासनाच्या एखाद्या खुर्चीवरती बसलेला आहे त्यावेळेस त्याला धर्म नसला पाहिजे. त्याने स्वतःचा धर्म नाही तर इतर कुठल्याही धर्माच्या कार्यक्रमाला तो गेला नाही पाहिजे, कारण तसं जाणं म्हणजे त्या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचं उल्लंघन होणं असं गृहीत धरलं जातं. आणि म्हणून धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, तर आपण एखाद्या शासनाचं प्रतिनिधित्व करतोय किंवा एखाद्या शासनाचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय, तो चपराशी असो की देशाचा राष्ट्रपती असो, तो जिथे काम करतो आहे तिथे त्याने असे धार्मिक कार्यक्रम केले नाही पाहिजे आणि कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला त्याने प्रतिनिधी म्हणून गेलंही नाही पाहिजे. आणि म्हणून आपल्याला असं दिसतं की धर्मनिरपेक्षता या तत्वाचं जे अर्थ आहे तो आपल्याला असा साधारणपणे असा गृहीत धरता येऊ शकतो. म्हणूनच nehruंनी जे काही सांगितलं होतं की आपल्याला देशाचा पंतप्रधान असल्यामुळे मला कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करता येणार नाही किंवा तुम्ही सोमनाथाच्या मंदिराच्या कोनशिलेच्या उद्घाटनाला जाऊ नये, तर हे दोन्ही प्रसंग आपल्याला असं सांगतात की एखाद्या राष्ट्राच्या प्रतिनिधीने कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहू नये किंवा कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला जाऊ नये, म्हणजे धर्मनिरपेक्षता होईल. तो स्वतःच्या धर्माचा कार्यक्रम असो किंवा इतरांच्या धर्माचा कार्यक्रम असो, तो त्यांनी कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला जाऊ नये. उद्या मुस्लिम समाज असेल, मुस्लिम समाजाच्याही कार्यक्रमाला पंतप्रधानांनी जाऊ नये, शीख समाजाचा असेल, शीख समाजाच्याही कार्यक्रमाला पंतप्रधानांनी जाऊ नये, ईसाई असेल, बौद्ध असेल, कुठल्याही धार्मिक कार्यक्रम असो, कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला हे लोकप्रतिनिधींनीच नाही तर कुठल्याही शासनाच्या प्रतिनिधीने जाऊ नये. आणि म्हणूनच nehruंनी हे तत्व त्यांच्या आयुष्यभर पाळलं आणि म्हणून nehru कुठल्याही मंदिराच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला गेलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत किंवा कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला गेलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. याचा किस्सा रामचंद्र गुहा यांनी लिहिलेल्या इंडिया आफ्टर गांधी या पुस्तकामध्ये देखील आलेला आहे आणि तो संदर्भ आपण बघितला पाहिजे. परंतु हे जे दोन किस्से आहेत त्याच्यावरून असं दिसतं की उद्या जे काही राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे त्या उद्घाटनाला देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाऊ नये. उलट जे धार्मिक प्रतिनिधी आहेत, जसे की shankaracharya आहेत किंवा इतर जे काही धार्मिक प्रतिनिधी आहेत, त्यांनी या कोनशिल या कोनशिलेचं अर्थातच राम मंदिराचं उद्घाटन केलं पाहिजे, कारण तो अधिकार त्या धर्म धर्माच्या प्रतिनिधींना जातो, राष्ट्राच्या प्रतिनिधीला जात नाही. आणि म्हणून राष्ट्राचा प्रतिनिधी आणि धर्माचा प्रतिनिधी याच्यामध्ये फरक आहे. म्हणून राम मंदिराचं उद्घाटन जे आहे हे उद्घाटन धर्म धर्माच्या प्रतिनिधींनी केलं पाहिजे, ना की राष्ट्राच्या प्रतिनिधींनी. म्हणून राष्ट्राचे प्रतिनिधी ज्यावेळेस अशा कार्यक्रमाला जातात त्यावेळेस धर्मनिरपेक्षता हे तत्वच नेमकं काय आहे याचा गोंधळ निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर खरोखरच भारतीय राज्यघटनेला मानत असतील किंवा ते जर धर्मनिरपेक्षता या शासन व्यवस्थेला मानत असतील तर त्यांनी या कार्यक्रमाला जाणं टाळलं पाहिजे आणि त्यांनी सरळ सरळ जे धार्मिक धार्मिक प्रतिनिधी आहेत किंवा धर्माचे प्रतिनिधी आहेत त्या धर्माच्या प्रतिनिधींना या उद कोनशिलेचं उद्घाटन अर्थातच राम मंदिराचं उद्घाटन करायला सांगितलं पाहिजे. कुठल्याही आपल्या शासनाच्या प्रतिनिधीने तिथे जाऊ नये. कोणत्याही खासदाराने असेल, आमदारांना असेल किंवा एखाद्या मंत्र्यांना असेल किंवा राष्ट्रपतींनी असेल, यातल्या कुठल्याही लोकप्रतिनिधींनी तिथल्या कार्यक्रमाला जाऊ नये असं स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं पाहिजे, कारण ते एका धर्मनिरपेक्ष राष्ट्राचे प्रतिनिधी आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.